वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन, नेस्टी संस्था आणि सरोज परिवाराच्या वतीनं पक्ष्यांची घरटी रंगवण्याची अभिनव कार्यशाळा घेण्यात आली. बालचमूंनी पक्ष्यांची घरटी रंगवून चिऊताईंची जणू रंगपंचमी साजरी केली. पक्ष्यांची कृत्रिम घरटी विद्यार्थ्यांकडून तयार करून घेऊन सर्वत्र पोहोचवण्याचा प्रयत्न वृक्षप्रेमी संस्था करणार आहे. सध्याचं वाढतं शहरीकरण, बेसुमार जंगलतोड आणि वृक्षतोडीमुळे पक्ष्यांचा अधिवास नष्ट होत चाललाय. पक्षी हा निसर्ग चक्रातील अविभाज्य आणि मूलभूत घटक आहे. निसर्ग साखळी अभेद्य राहण्यासाठी पक्षी, कीटक, वन्यजीव यांचं अस्तित्व टिकणं महत्त्वाचं आहे. निसर्गाचा समतोल राखण्याचं काम पक्षीच करतात. पण सध्या मानवी चुकांमुळे आणि अतिक्रमणांमुळे पक्षी नामशेष होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यासाठी आज वृक्षप्रेमी वेलफेअर ऑर्गनायझेशन, नेस्टी संस्था आणि ध्येयवेडा सरोज परिवार यांच्या वतीनं चिऊताईची रंगपंचमी अर्थात पक्ष्यांची घरटी रंगवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. त्यात शालेय विद्यार्थी आणि बालचमूंनी हिरिरीनं सहभाग घेत असंख्य घरटी रंगवण्याचं काम केलं. हीच घरटी आपापल्या घराच्या आवारात लावून पक्षी जगवण्याचा अनोखा संकल्प मुलांनी केला. इथून पुढं विविध सामाजिक संस्था, लहान मुलं, शाळा, महाविद्यालयं यांच्या माध्यमातून अशा पद्धतीनं पक्ष्यांची कृत्रिम घरटी बनवून घेऊन ती सर्वत्र पोहोचवण्याचा प्रयत्न वृक्षप्रेमी संस्था करणार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे यांनी सांगितलं. या उपक्रमात अमर संगपाळ, माधवी पोवार, विशाल पाटील, अक्षय कांबळे, दीपक गायकवाड, महादेव मोरे, प्रवीण मगदूम, सविता साळोखे, मनीषा शिरोलीकर, सागर वासुदेवन आणि सदस्य उपस्थित होते.